नमस्कार मित्रांनो, Satynanda Group या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ मी घेऊन येत आहे कीटकनाशकांवर एक रामबाण उपाय.
आपण
आता जातोय जी मी युक्ती बनवली त्याच्याकडं, ही आहे कीटकनाशकांवर एक रामबाण उपाय. एकदम जबरदस्त रिझल्ट आहे याचा आणि एकदम जबरदस्त ही युक्ती मी शोधून काढली आणि ही दोन वर्ष झालं मी माझ्या बागेला वापरतोय. बागेलाच काय, तुम्ही जर दुसरे जर कुठल्या पालेभाज्यांचं जरी तरकारीचं जरी पीक घेत असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा ह्याचा वापर करू शकता. तर ह्याच्याविषयी मी डिटेल माहिती तुम्हाला देतो आता की कसं बनवायचं. तर हा आहे तेलाचा डब्बा मित्रांनो, जो आपल्याकडे घरी तेल आणलं जातं खायसाठी खाण्यासाठी, तर ते तेलाचा डब्बा आहे. हा तेलाचा डब्बा असा असतो पूर्णपणे. तर मी असा आडवा इथून असा आडवा कापलाय आणि ह्या दोन साईडनी पण कापलाय. दोन साईडनी कापल्यानंतर ह्याला असा पूर्णपणे असा फो ओपन केलाय. तर ओपन केल्यानंतर हे असा डब्बा तयार होतो आणि ह्याच्यामध्ये हे आहे होल्डर. होल्डर म्हणजे ह्याचा जे मर्क्युरी कांडे असते त्याचा होल्डर आहे. हा होल्डर अगोदर फिट करून घ्यायचा डब्याला आणि डब्याला फिट करून ताराने वगैरे फिट करून घ्यायचा आणि नंतर ही एक हजार वॅटची कांडी बसवायची आणि कांडी फिलिप्स या कंपनीची बसवा, कारण दुसऱ्या कांड्या जास्त दिवस राहत नाहीत, चालत नाहीत, लगेच त्या जळतात. तर फिलिप्सची कांडी बसवायची आणि हा डब्बा असा तयार केल्यानंतर असा एक लाकूड घ्यायचं तुम्ही किंवा बांबू जाड घेतलं तरी चालेल आणि त्या बांबूला अशा प्रकारे बांधायचं. आता ह्या मी दोन डबे तयार केलेत, एक इकडल्या बागेसाठी इकडं तोंड करून लावलाय आणि ही दुसरा इकडल्या बागेसाठी इकडं तोंड करून लावलाय. तर एकरात साधारणपणे चार डबे लावायचे मित्रांनो. आणि हे एकदम साधी सोपी आयडिया आहे, ह्याचा काही जास्त खर्च नाही. जर तुमच्याकडे डब्बा अवेलेबल नसेल तर कुणाकडे भंगारमध्ये वीस वीस रुपयाला डब्बा भेटतो मित्रांनो. आणि मर्क्युरीची कांडी तर ह्या होल्डरची किंमत आहे सत्तर रुपये मित्रांनो. आणि हा जो ट्यूबलाईट आहे ती एक हजार वॅटची आणायची, तिची किंमत आहे नव्याण्णव रुपये. तर ती फिलिप्सची नव्याण्णव रुपये, बाकीच्या साठ सत्तर रुपयाला भेटतात, पण ते जास्त दिवस चालत नाहीत. आणि दुसरी गोष्ट काय करायची मित्रांनो, ह्या डब्याला पिवळाच कलर द्यायचा, कारण कीड ही पिवळ्या कलरकडे आकर्षित होते. आणि हा ह्याच्यामधील लाईट संध्याकाळी तुमचा दिवस मावळायला लागला की ही कांडी लावायची आणि बाकी काय करायचं नाही मित्रांनो. एक आठ वाजेपर्यंत किंवा नऊ वाजेपर्यंत ही कांडी चालू ठेवायची, त्यानंतर तुम्ही बंद केली तरी चालू शक चालते. आणि ही कांडी चालू केल्यानंतर असा जबरदस्त ह्याचा उजेड पडतो आणि त्या उजेड हा पिवळा कलर चमकतो आणि ह्या पिवळ्या कलरकडं जे तुमचे किडे असतील, जे मावा, तुडतुडे, घोंगाण बागेवरती बसणारं, पूर्ण ह्याच्याकडे आकर्षित होतं. आणि ही ट्यूबलाईट चालू झाल्यामुळं हा पत्रा साईडचा फुल गरम झालेला असतो कारण ही एक हजार वॅटची कांडी आहे. नुसती ती घोंगाणी येऊन ह्याला चिटकलं तरी ती लगेच मरण पावतं आणि जास्त जास्तीत जास्त किडी ह्याच्याकडे आकर्षित होतात. आता तुम्हाला इकडल्या डब्यामध्ये दाखवतो किती किडी साचल्या त्याच्यामध्ये मेलेल्या. तर काय हे बघा, एवढा जबरदस्त रिझल्ट आहे ह्याचा की काय पाक पूर्ण ह्याच्यामध्ये स साचतं मेलेल्या किड्या वगैरे सगळं. आता ते मॉथचा प्रकार तर तुम्हाला माहित आहे, जे की डाळिंब बागेवरती होल पाडतं त्याला आम्ही सुरसं म्हणतो. तर ते होल पाडतं आणि ते डाळिंब पूर्णपणे बाद होतं. तर सुरश्यावरती सुद्धा एक रामबाण उपाय आहे मित्रांनो. हे हे लावल्यानंतर सुरशेची कीड सुद्धा ह्याच्याकडे आकर्षित होते, ते पतंग नावाचं, आणि ते सुद्धा ह्याच्यामध्ये येऊन मरून जातं मित्रांनो. तर ह्या अशा केलेल्या ह्या युक्तीमुळं तुमचं कमीत कमी एका महिन्यात जर कीटकनाशकाच्या चार पाच फवारण्या होत असतील तर तुमची फक्त एक फवारणी जरी कीटकनाशकाची फक्त आमोशाला केली तरी चालेल, इतका जबरदस्त रिझल्ट ह्याचा येतो. ही युक्ती मी माझ्या शेतामध्ये गेले दोन गेल्या वर्षीपासून वापरतो, म्हणजे आज दोन वर्ष दोन वर्ष झालं ही युक्ती माझ्या शेतामध्ये मी वापरतोय. आणि विजेचा तर प्रॉब्लेम नाही, प्रत्येकाच्या शेतामध्ये लाईट ही असतीच, लाईटचं कनेक्शन असतंच. तुम्ही ती लाईट कनेक्शन देऊन ही युक्ती तुमच्या शेता शेतामध्ये करू शकता. एकदम जबरदस्त रिझल्ट ह्या युक्तीचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मित्रांनो ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि तुमच्या शेतकरी मित्र असतील, तुमचे कोण नातेवाईक असतील तर त्यांना तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरमुळे एखाद्या शेतकरी मित्राचं जर फायदा होत असेल तर तो तुमचे शेअर काही तुम्ही केलेलं शेअर काय फुकाट जाणार नाही आहे मित्रांनो. आणि जास्तीत जास्त सत्यानंदा हा ग्रुप जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला जास्तीत जास्त लोकांना तुम्ही सांगायचं आहे. धन्यवाद.